तर मंडळी बघा आता हा केक आपला किती सॉफ्ट आहे आणि अतिशय मऊ लुसलुशीत आपला हा केक असा झालेला आहे. तर आता आपण याला कट करूया आणि बघू आपला केक कसा झाला आहे तो. तर बघा मंडळी, असं काही नाही आहे की आपल्याकडे ओव्हनच पाहिजे आणि ओव्हनमध्येच हा केक चांगला बेक होतो असं काही नाही आहे. मी हा केक गॅसवरतीच बेक केलेला आहे आणि इतका सॉफ्ट तो केक झालेला आहे की तो कटसुद्धा होत नव्हता माझ्याने चांगल्या प्रकारे. तर बघा आता हा पूर्ण मी इथे कट करून घेतला आहे आणि तुम्हाला आता याचे मी पीस दाखवते की आपले हे पीस पहा किती छान असे झालेले आहे ते. तर बघा आता छोटे छोटे पीस मी ह्या केकचे केलेले आहे. पहा किती सॉफ्ट आपला हा केक आहे आणि विदाऊट मैदा आपण हा केक बनवलेला आहे आणि सर्वांसाठी अतिशय हेल्दी असा हा केक आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हा देऊ शकतात आणि बऱ्याच वेळा मुलं सकाळी काही खात नाहीत तर त्यांना हा केक खायला दिल्यानंतर ते शाळेमध्ये सुद्धा जाऊ शकतात. तर अतिशय छान असा हा केक आहे आपला. तर बघा आता इथे घेतलेले आहे मी दोन गाजर. तर आता मार्केटमध्ये खूप छान असे लाल आणि असे ऑरेंज कलरचे गाजर आलेले आहे. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे हे गाजर घेऊ शकतात. कलर लालच पाहिजे असं काही नाही, ऑरेंज कलरचे गाजर जरी असले तरी चालतात. आणि बघा आता ही किसणी जी आहे तर ह्याच्या बारीक जी साईड आहे त्या साईडने आपल्याला हे गाजर इथे किसून घ्यायचे आहे. तर आता इथे आपले हे गाजर किसून झालेले आहे. तर आता बघूया आपण पुढची प्रोसेस आपल्या केकची. तर आता बघा इथे घेतलेले आहे मी साजूक तूप. तर आपल्याला इथे साजूक तुपाचा उपयोग करायचा आहे. तर आता हे तूप आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. एकदम गरम पण नाही, फक्त मेल्ट झालं तरी पुरे आहे. तर इथे मी घरी तयार केलेलं साजूक तूप वापरलेलं आहे. तर या तुपामुळे आपल्या केकची टेस्ट अतिशय छान येते. तर तुम्ही इथे तुपाचा वापर करा. आणि इथे सहा ते सात मी बदाम घेतलेले आहे आणि त्यात मी टाकणार आहे आता वेलची. तर आपल्याला आता हे बदाम आणि वेलची मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर बघा अशी वेलची मी सोलून घेतलेली आहे आणि हे दोघं आपल्याला मिक्सरमध्ये त्याची छान पावडर करायची आहे. तर पहा इथे छान आपली अशी पावडर ही तयार झालेली आहे. तर बघा मंडळी, आपल्याला इथे आता काही कप वगैरे लागत नाही आहे, काही मेजरमेंटची आपल्याला गरज नाही. आपल्या घरामध्ये जे भांडं आपण किचनमध्ये वापरतो तर त्यानेच आपण मेजरमेंट करणार आहे आणि त्याने हा केक कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे घेतलेले आहे मी अर्धा फुलपात्र दूध. तर हे आहे फुलपात्र, तर या फुलपात्राच्या मापानेच मी हे पूर्ण मेजरमेंट घेणार आहे. आणि पहा आता इथे अर्ध्या फुलपात्राच्याही कमी मी तूप घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे असं वाटी, फुलपात्र किंवा कप असं काही असेल तर तुम्ही त्याचं मेजरमेंट घेऊ शकतात. आपल्याकडे ते मेजरमेंटचे कप पाहिजे असंही काही नाही आहे. आणि पाहता एक चमचा मी इथे दही घेतलेला आहे. अजिबात आंबट दही नाही आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही व्हिनेगर किंवा लिंबाचा रस टाकू शकतात. पण बघा आता हे व्हिनेगर आणि दही याला काही असं अशी खास टेस्ट नसते, म्हणून हे खूप छान लागतो हा केक याच्यामुळे. तर बघा आता इथे घेतलेले हे मी गूळ पावडर.
तर तुम्हाला जर गूळ पावडर घ्यायची नसेल तर तुम्ही साखरेसुद्धा इथे वापर करू शकता. आणि हे गूळ पावडर मी पाऊण फुलपात्र घेतलेलं आहे, अर्ध नाही पाऊण घेतलेलं आहे. तर बघा, आणि जे आपण बदाम आणि वेलचीची पूड केलेली होती ती पण मी यात ॲड केलेली आहे. आणि आता हे सर्व आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, अतिशय हेल्दी आपला हा केक इथे तयार होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी हा केक कसा बनवला आहे म्हणजे तुम्हाला कळेल ते. आणि तुमच्या मुलांनासुद्धा तुम्ही हा टिफिनमध्ये केक देऊ शकतात. तर बघा, आता इथे ठेवलेली मी एक चाळणी आणि त्या चाळणीवरती आपल्याला घ्यायचं आहे ते फुल भरून मी एक फुलपात्र घेतलेलं आहे इथे. तर आपण या फुलपात्राचं मेजरमेंट इथे वापरणार आहोत, तर आपल्याला तेच इथे घ्यायचं आहे पूर्ण. तर इथे घेतलेली आहे मी तीन टेबलस्पून मिल्क पावडर. तर पहा, आता चमचा पण जो आहे तर तो मी घरातलाच चमचा इथे यूज करते आहे. मिल्क पावडरमुळे आपल्या केकला अतिशय छान चव येते. आणि पहा, आता एक चमचा मी घेतलेला आहे बेकिंग पावडर आणि हाफ चमचा घेतलेला आहे बेकिंग सोडा. आणि मिल्क पावडरमुळे काय होतं ना, आपला केक हा असा कणिक कणिक असा लागत नाही, याची टेस्ट अशी खूप छान लागते. म्हणून मिल्क पावडर तुम्ही नक्की टाका या केकमध्ये. आणि कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर असू द्या, चालते ती. तर बघा, आता हे पूर्ण मी इथे गाळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे खाली जे आपलं मिश्रण तयार झालं आहे तर हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त हलवायचं नाही, तर थोडं एकजीव होईपर्यंतच आपल्याला हे हलवायचं आहे, कारण आपण यात बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि ते टाकल्यानंतर आपल्याला जास्त हे मिश्रण हलवायचं नसतं. त्यामुळे काय होतं, आपला हा जो केक आहे तर तो फुलत नाही. आणि पाहता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर मी इथे चार चमचे दूध ॲड करते आहे. तर बघा, कमी जास्त दूध हे लागू शकतं, कोणकोणत्या गव्हाच्या पिठाला हे कमी जास्त दूध लागू शकतं, तर तुम्ही त्या अंदाजाने तुमचं हे दूध तुम्ही टाकू शकतात. आणि पहा, आता आपण करणार आहोत Carrot cake. तर हे फळांचा केक जेव्हा आपण करतो तर तेव्हा आपलं हे जे बॅटर असतं तर हे बॅटर आपलं घट्टच पाहिजे. आपण समजा पपई केलं, बनाना केलं, आता हे गाजर केलं, तर याचे हे जे केक आहे तर हे बॅटर घट्ट असलं तर हे आपलं हे मिश्रण पातळ होत नाही, कारण हे जे ब फ्रूट आहे तर हे फ्रूट पाणी सोडतात, म्हणून आपण आपलं जे बॅटर आहे ते घट्टच ठेवायचं. आणि जर पातळ झालं आपलं बॅटर तर आपला केक हा तळाशी चिपकतो, म्हणून ह्या बॅटरकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. आणि असं आपलं हे बॅटर इथे तयार पाहिजे. तर बघा, आता याचं हे थोडा वेळ मी असं राहू दिलं होतं तर याला असं पाणी सुटलं होतं बघा. तर हे गाजराने पाणी सोडल्यामुळे आपलं हे बॅटर असं छान झालेलं आहे. तर मी यात काहीच ॲड केलेलं नाही आणि अशी आपल्याला कन्सिस्टन्सी या बॅटरची आपल्याला पाहिजे आहे. तर याच्यापेक्षा पातळ आपलं बॅटर नको. आणि आता हे चांगलं आपलं मिक्स झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे सहा इंचाचं केक टीन.
तर या केक टीनला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि सहा इंचाच्या केक टीनमध्ये आपल्याला हा केक इथे बेक करायचा आहे. आणि आता हे इथे गार्निशिंगसाठी तुम्ही बदामचे पीस किंवा अक्रोड किंवा काजू, टुटी फ्रुटी असं तुम्ही काही इथे टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला हे गार्निशिंग करू शकता. तर इथे घेतलेले आहे मी काजूचे पीस. तर पहा आता हे अतिशय छान आपले काजूचे पीस दिसत आहे आणि थोडी टुटी फ्रुटीसुद्धा मी टाकलेली आहे. तर आता इथे हा जो कुकर आहे तर मी दहा मिनिट हा प्री हीट करून घेतलेला आहे. तर बघा, आणि हा कुकरमध्ये जेव्हा आपण केक बेक करतो तर आपल्याला हे कुकरची रिंग आणि कुकरची शिट्टी ही काढून घ्यायची आहे. आणि ह्या कुकरमध्ये जेव्हा बेक करतो आपला हा केक तर तो अतिशय छान असा फुलतो आणि सॉफ्ट पण होतो. तर आपल्याला हा केक आता चाळीस मिनिटासाठी इथे बेक करायचा आहे. तर आता चाळीस मिनिट झालेले हे बघूया आपण आपला केक कसा झाला आहे तो. तर पहा अतिशय सुंदर आपला हा केक तयार झालेला आहे आणि आता गार झाल्यानंतर आपण याला काढून घेऊ. तर मंडळी तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा केक तुमचा घरी कसा झाला ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तर आता आपण हा केक कुकरमधून बाहेर काढून घेणार आहोत आणि गार झाल्यानंतर मी तुम्हाला हा केक कट करून दाखवेल. तर बघा मंडळी, आता आपला हा केक खूप छान गार झालेला आहे आणि मी तो केक टीनमधून बाहेर काढलेला आहे. तर पहा किती सॉफ्ट आपला हा केक इथे दिसतो आहे. तर आता आपण याचे हे छोटे छोटे पीस करूया. तर बघा मंडळी, आता हा गॅसवरती केक आपला किती छान बेक झालेला आहे आणि हा तुम्ही लहान मुलांना सात आठ दिवस तुम्ही घरात ठेवून हा थोडा थोडा केक मुलांना तुम्ही देऊ शकतात. हा अजिबात खराब होणार नाही आणि आपण काही इथे मैदा वगैरे वापरलेला नाही, तर कणीपासून आपण हा केक इथे बनवलेला आहे, त्यामुळे हा केक आपला खूप हेल्दी असा झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा केक घरातल्या लोकांना आवडला किंवा नाही तर ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. आणि असे नवीन नवीन केक मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत आणि सर्वांना असे हेल्दी हे केक मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओ नक्की पहा आणि कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर बघा आता याचे असे बारीक पीस करून घेणार आहोत आपण आणि मुलांच्या टिफिनमध्ये पण द्यायला तुम्हाला एकदम सोयीस्कर हे होणार आहे. तर मंडळी तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चला आता भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता हा केक मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट झालेला आहे आपला केक. तर मंडळी व्हिडिओच्या आधी मी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला विसरली, तर तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मग भेटूया आपण नंतर पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.